छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एका महिलेच्या मिसिंगची तक्रार दाखल होती. त्यानुसार क्राईम ब्रँचची टीम जी आहे संभाजीनगरची, ते तपासकामी पुणे या ठिकाणी आलेली होती. तपासादरम्यान त्यांना पुणे पोलिसांची मदत हवी होती. त्यानुसार ते 1 तारखेला दुपारी 4:15च्या दरम्यान पोलीस स्टेशन कोथरूड या ठिकाणी आले. त्यांना दोन दामिनी मार्शल्स महिला जे कर्मचारी आहेत त्यांच्या मदतीने देण्यात आले. त्यानंतर त्या तपासामध्ये काही दोन तीन जे महिला आहेत त्यांना चौकशी कामे जे कोथरूड पोलिसच्या वरती महिला सहाय्यक कक्ष किंवा त्या ठिकाणी हिरकणी कक्षाचं पण काम चालतं, त्या कक्षामध्ये त्यांना चौकशीसाठी बोलवलं. चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की ती संबंधित जी महिला मिसिंग आहे, ती मिसिंग जी महिला आहे ती वन स्टॉप सेंटर मुंढवा या ठिकाणी मिळून आले. त्यानंतर तशी नोंद करून संभाजीनगरचं पथक पुढं मुंढव्याकडे रवाना झालं. त्या दरम्यान ह्यांना परत एक 7:30च्या दरम्यान इथून निघून गेल्यानंतर संध्याकाळी परत काही कार्यकर्ते त्यांच्या सोबतचे त्यांनी सांगितलं की पोलिसांनी मारहाण केली किंवा काही शिव्या गेली. परंतु प्राथमिक म्हणजे ते झाल्यानंतर कोथरूड पोलिसच्या तपासामध्ये निष्पन्न झाले की असा कुठलाही प्रकार असा घडलेला नाही आणि तसं त्यांना लेखी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या समोर त्यांना कळवलेलं नाही. आता याच्यामध्ये जे प्रशासकीय लॅप्सेस होते का काही किंवा काही अनुष्ठी बाबी होते का, तर याची जी चौकशी आहे ते एसीपी लेवलचे अधिकारी करत आहेत, त्याचं मॉनिटरिंग आहे जे वरिष्ठ अधिकारी करत आहेत. आता याच्यामध्ये सर्व शासकीय काम करत असताना हे सगळं घटनाक्रम झालेला आहे. तर या घटनाक्रमात शासकीय काम करत असताना काही लॅप्सेस किंवा काही प्रशासकीय बाबी, काही त्रुटी राहून गेल्या का, याची चौकशी एसीपी करत आहेत. परंतु प्रथमदर्शनी कोथरूड पोलिसांच्या तपासामध्ये जी मारहाणीची घटना असेल किंवा त्यांनी अलिगेशन.